आहे का? किती किती ड्युटी ड्युटी किती किती असते?
हम्म? पाच वाजता आलोय आता, एक एक वाजेपर्यंत.
अच्छा, रात्री एक एकच्या नंतर परत चेंज आहे का?
हा,
आठ आठ तासाची ड्युटी आहे.
हा हा शिफ्ट.
शिफ्ट वाईज.
हे जे सोडलेले एम एच पंचवीस गाडी, हे जीप, हे जे जीप आहे ते महामंडळाचे आर टी ओ.
हा, ते आर टी ओ कडून आले. काय घ्या, इथलं चालू करा अंधारातलं. ह्या सगळ्या बंद आहेत. उद्या अशा ठिकाणी काही पुण्यात जे प्रकार घडला ते
हा, बरोबर आहे, होऊ शकते.
हे
या अंधारातल्या ठिकाणी या ठिकाणी घडू शकतंय.
हा हा हा.
हे असं अंधारात काहीही प्रसंग होऊ शकतो.
आणि इथं सीसीटीव्ही नाही आहे, काही नाही आहे.
बघा, हे असं इथं कसं एस टी, हा भोंगळा कारभार.
हे एस टी महा एस टी महामंडळाचा भोंगळा कारभार आहे सगळा.
एस टी महामंडळाच्या बसेस एवढा अंधार आहे खूप, तर हे मोकळेच आहे पूर्ण.
पूर्ण असं लॉक नाही.
कोण आत गेलं, कोण काही केले, अतिप्रसंग काही कळू शकत नाही.
काही सुद्धा नाही.
एक सिक्युरिटी गार्ड आहे फक्त.
सीसीटीव्हीची
सीसीटीव्हीची सोय नाही.
सीसीटीव्ही पण नाही असं त्या बस स्थानकच्या तिथे बस गाड्या पार्किंग करतात.
या इकडं.
चला,
दरवाजाच नाही, तुटलेला दरवाजा आहे. कोणी पण रात्री ओपन जाऊ शकतो, दारू पिऊ शकतो, काही पिऊ शकतो.
हे ओपन आहे, ओपन आहे सगळा
सर,
ओपन आहे.
पूर्ण
पुण्यात जी घटना घडली ते घडू शकते.
असे
हे बंद आहे.
पूर्ण बस ओपनच आहे बघा,
या चला, इथं सीसीटीव्ही फुटेज नाही, काय नाही आहे.
कोण सुद्धा नाही आहे का? कोण कोणच नाही बघा
इथं ऑन ड्युटी केबिन आहे, सिक्युरिटीची केबिन आहे. इथं आता सध्या तुम्ही पाहू शकता, इथं कोणी कोणी सुद्धा नाही आहे.
इथं कोण कोणी नाही आहे. उघड्यावर चालू आहे गाडी आणि इथं लिहिलेलं आहे, स्टँड परिसरात लघवी केल्यास पाचशे रुपये दंड. आणि इकडे इथं सगळेजण इथं लघवी करतात.
आणि बिंदास सर्रास नाही इथं बघा, आता इथं लिहिलंय लघवी केल्यास स्टँड परिसरात लघवी केल्यास पाचशे रुपये दंड.
हो.
पण सर्रास आणि इथं पुस्त- सगळे आता लघवी करून जातात उघड्यावर.
आणि इथं पूर्ण लघवी.
मग एस टी महामंडळातले एक प्रमुख आगार काय करतात, लक्ष द्यायला पाहिजे ना त्यांनी.
अंदर.
ते लघवीचं पण घ्या, पाचशे रुपये दंड.
पहिले सुरक्षा.
अजूनच जातात. दुचाकीवर अनाचार जातीला सीट बेल्ट वापरा. तुमची सुरक्षा हीच कुटुंबाची सुरक्षा.
ते आपल्या मागे
प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर यांच्यातर्फे जनहितार्थ प्रसारित.
आपण काल जे प्रकार घडले ना ते आमच्यावर लक्ष ठेवण्यापेक्षा तुम्ही जिथं पॉईंट आहे तिथं ठेवा. आम्ही काय इथं आपल्याच महाराष्ट्र शासनाचं नुकसान करायला आलेलो नाही आहे.
महाराष्ट्रात जे आज जी घटना घडली ती बघा.
या अनुचित प्रकार घडलाय त्याची आपल्या बसस्थानकात आहे का सुविधा?
फोन नाही. किती वाजले बघा, टायमिंग बघा.
नाही नाही, टायमिंग बस स्थानक आहे चोवीस तास चालू असतंय.
तास चालू पाहिजे इथं बस प्रमुख.
कोण ना कोण इथं पाहिजे.
हा
बस स्थानक प्रमुखाच्या इथं कोण तर पाहिजे. हो का, इकडं पण दाखवा. बस स्थानकला दुकानात दुकानच सांभाळतंय, दुकानदारच सांभाळतंय.
प्रमुख स्वरूप आलंय दुकानाचे स्वरूप
हा
हे दिले ते महिलांची सुरक्षा हे पहिलं आपलं प्राधान्य.
आल्यावर काय सुरक्षा आहे काय नाही. हा
थांबा,
आपल्याला दाखवतो.
इन्चार्ज आहेत का? आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आलो. पुण्यामध्ये जी घटना घडली ती अत्यंत निषेधार्ह घटना आहे. त्या दृष्टीनं आपल्या सोलापूर ब एस टी स्थानकामध्ये आपण काय उपाययोजना केलेली आहे, दक्षता काय घेतलेली आहे, यासाठी आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने पाहणी करण्यासाठी आलेले आहोत, जेणेकरून अनुचित प्रकार सोलापूर सुद्धा घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आत्ता आम्ही पाहणी केली, बसेसचे दरवाजे वगैरे सगळे खिडक्या उघड्या आहेत, अंधार आहे, C C T V camera नाही इथं.
C C T V camera आहेत
हं?
कॅमेरे बसवले
कुठंच नाही कॅमेरा.
नाही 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 त्या
नाही, इथे दाखवतो की आहे.
नाही, कॅमे कॅमेरे आहेत पण दर्शनी भागात आहेत. जिथं असं अनुचित प्रकार घडण्याची शक्यता आहे, अंधार आहे,
हम्म
तिथं पाहिजे.
तिथं कॅमेरे नाही ती, कारण अशा घटना त्याच ठिकाणी होतात, उजेडात कोणीच असं करत नाही.
नाही आहे.
त्यामुळे आपण दक्षता तिथं. आणि सिक्युरिटी गार्ड आपल्याकडे किती आहेत?
ते वरिष्ठाकडून माहिती
नाही, मग वरिष्ठ अजून जागे झाले नाहीत का?
नाही, आहेत अजून.
एवढा प्रकार घडला.
आहेत, येऊन गेले ते.
काय झालंय एक सांगतो, आपली त्या बाजूची भिंत पडलेली आहे, तिथनं वस्तीतनं येणं जाणं चालू असतं.
डावलून विषय चालत नाही. भिंत आहे पडलेले आहे.
चोरी झाली किंवा असे प्रकार झाले तर ते पळून जाऊ शकतात.
बार्शी रोडच्या बसेस कोपऱ्यात
मुतारी चालू आहे, तिकडं लाईटची सोय नाही आहे, महिलांसाठी लाईटची सोय नाही आहे तिथं.
लाईट नाही आहे आता सुद्धा.
अंधारात प्रकार असेच घडतात की आम्ही म्हणत नाही की उजेडात घडतील जिथं तुमचे सीसीटीव्ही आहेत. आम्ही इथल्या सीसीटीव्हीचं काय म्हणेन, बस डेपो आपला मोठा आहे, प्रत्येक ठिकाणी कॅमेरे. आज आपले तुम्ही प्रत्येक जे ड्रायव्हर कंडक्टर आहेत त्यांनी बस लॉक करतात का हे पण बघत जाऊ, कारण की उतरल्यावर आता आम्ही बसमध्ये जाऊन आलोय, सगळे दरवाजे एक बसेसचे स्विच पण चालू आहेत की जर कुणाला काय प्रकारच करत असेल घेऊन गेला आणि एस टी कुठं तर धडकवला त्याची जिम्मेदारी कुणावर येणार आहे?
उतरले उतरले सगळे ओपन आहे. मध्यंतरी आपल्या सोलापूर डेपो मधूनच अशी घटना घडलेली की बस घेऊन गेलेली होती.
पुण्यामध्ये असे झाले.
हा परत आपलं बस स्टँड पासून डेपो पर्यंत जो रोड आहे तो पूर्ण अंधाराचा आहे. तिथं आपले कर्मचाऱ्यांचे निवासस्थान पण आहेत, पण पूर्ण अंधार असतो मागं सगळे आहेत.
अंधारात आहे.
तिथं बंद बसेस पण ठेवलेले आहेत. त्या बंद बसेसचे दरवाजे पूर्ण ओपन आहेत. आपला सिक्युरिटी गार्ड गेटवर नसतो, त्याची केबिन आहे मागं.
ये हा.
एका केबिन मध्ये तर कोणच नाही, वालीच नाही आहे तिथं. तिथं तर भिंत पण नाही, दरवा आत जायला सगळं ओपनच आहे.
आणि इथं लिहिलं, इकडच्या बॅक साईडला लिहिलं की इथे लघवी केल्यास, उ- उघड्यावर लघवी केल्यास पाचशे रुपये दंड. तर तिथं त्याचा
आपल्याला महत्वाचं काय साहेब, आमच्या माता भगिनीची
सिक्युरिटी
सुरक्षा
सुरक्षा.
सुरक्षता.
जर असा अनुचित प्रकार घडला तर संभाजी ब्रिगेड गप्प बसणार नाही. तुम्ही वेळीच दक्षता घेतली पाहिजे.
घ्या,
बाकी किरकोळ घटनेचं आमचं लक्ष नाही.
लक्ष नाही तुमची माता भगिनी
आम्हाला काय, आमच्या माता भगिनीची सुरक्षा महत्वाची आहे. म्हणून.
वरिष्ठांच्या कानावर.
आणि हे जे प्रकार सांगितले, भिंत, हे रोडच्या लाईट, कॅमेरे, हे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचे आहेत.
योग्य.
बाकी आम्ही काय धंदे चाललेत किंवा काय चालतेत हे.